आज चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट. आज चोवीस तास न्यूजला बातमी लागताच बांधकाम विभागाने पाईप टाकत पर्यायी रस्ता केला तयार. बातमी आहे गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी आणि चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या नाल्यावर मागील दोन महिन्यापासून पुलाचं बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र पावसाळा सुरू झाला असून हा रस्ता पाण्याखाली गेल्याने या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होतं व पुलाचं बांधकाम अपूर्ण असल्याने शेतमजुरांना, गावातील लोकांना, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याच पाण्याच्या प्रवाहातून जीव मुठीत घेऊन प्रवास करत ये जा करावे लागत होते. मात्र आज चोवीस तास न्यूज चॅनलने ही बातमी दाखवताच अर्जुनी मोरगाव उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभाग खळबळून जागे होत वाहून गेलेल्या पर्यायी रस्ता बनवत त्या ठिकाणी पाईप टाकून रस्ता उंच केला व आता पाणी त्या पाईपामधून जात असून हा रस्ता उंच केल्याने या रस्त्यावरून आता शेतकरी, गावकरी, शाळेत जाणारे विद्यार्थी सहजरित्या जाऊ शकत आहे. त्यामुळे आता कोणतीही भीती नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. मात्र पुलाचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव श्रीराम काशीराम राऊत. सदर या नाल्याच्या अ, जो पुलिया आहे, तो पुलियाचा काम सुरू असल्यामुळं हा एक अ, बांधकाम विभागाने हा रस्ता म, कच्चा रस्ता तयार केला होता, पण पुरा पुरामुळे अ, तो रस्ता वाहून गेला आणि अ, आत्ता नुकताच तो रस्ता अ, बांधकाम विभागाने अ, पोंगे टाकून थोडासा सुरळीत केला. त्यामुळे आता वाहतूक पूर्ववत सुरू झाली.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.